सन 2025-26चा अर्थसंकल्प अर्थमंत्री अजित पवार यांच्याकडून विधानसभेत सादर. ICC champions trophy विजेत्या भारतीय संघाच्या अभिनंदनाचा ठराव मंजूर. भोंग्यांबाबतच्या नियमावलीचं उल्लंघन करणाऱ्यांवर कारवाईचा मुख्यमंत्र्यांचा इशारा. ही होती विधानसभेतली या सप्ताहातील क्षणचित्रे. अर्थसंकल्पीय अधिवेशनाच्या दुसऱ्या सप्ताहात विधानसभेत केवळ 3 दिवस कामकाज झालं. त्यात मंगळवार 11 मार्च रोजी सकाळी 11 ते रात्री 12:15 वाजेपर्यंत विक्रमी कामकाज झालं. तर बुधवार 12 मार्च रोजी देखील सकाळी 9:45 ते 10:45 दरम्यान विशेष बैठक घेण्यात आली आणि नंतर सायंकाळी 7:45 पर्यंत कामकाज घेण्यात आलं. या सप्ताहात सन 2025-26 या वर्षाचा अर्थसंकल्प सादर करण्यात आला. त्यावर सर्वसाधारण 2 दिवस चर्चा झाली. या चर्चेला उपमुख्यमंत्री आणि अर्थमंत्री अजित पवार सोमवारी उत्तर देणार आहेत. प्रश्नोत्तरे, लक्षवेधी यावरील चर्चा आणि शासनाकडून देण्यात आलेली उत्तरे या चर्चेदरम्यान विरोधकांनी 13 मार्च रोजी केलेला सभात्याग, चॅम्पियन्स ट्रॉफी स्पर्धा जिंकल्याबद्दल भारतीय क्रिकेट संघाचं अभिनंदन करणारा ठराव याशिवाय अर्थसंकल्पावर दोन्ही बाजूच्या सदस्यांकडून महत्त्वाच्या मुद्द्यावर सविस्तर चर्चा हेच या सप्ताहाच्या कामकाजाचं वैशिष्ट्य सांगता येईल. 10 मार्च रोजी अर्थसंकल्पीय अधिवेशनाच्या दुसऱ्या सप्ताहाच्या पहिल्याच दिवशी सन 2025-26 या वर्षाचा अर्थसंकल्प अर्थमंत्री अजित पवार यांनी सादर केला. सुमारे 45,000 कोटीची महसुली तूट तर 1 लाख कोटीपेक्षा जास्त राजकोषीय तुटीचा हा अर्थसंकल्प आहे. अजित पवार यांनी सादर केलेला हा 11वा अर्थसंकल्प होता. याच दिवशी प्रश्नोत्तराच्या तासानंतर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दुबई इथं झालेल्या चॅम्पियन्स ट्रॉफी सामन्यात भारतानं चषक आणि स्पर्धा जिंकल्याबाबत अभिनंदनाचा प्रस्ताव मांडला. ते म्हणाले की कर्णधार रोहित शर्मा यांच्या नेतृत्वात संघानं 12 वर्षात पहिल्यांदाच एकदिलानं हा सामना आणि स्पर्धा जिंकली. भारतानं तिसऱ्यांदा हा चषक जिंकला असून असा विक्रम करणारा भारतीय संघ हा जगातील एकमेव संघ आहे, असं मुख्यमंत्री म्हणाले. त्यानंतर मुख्यमंत्र्यांनी याबाबतचा प्रस्ताव मांडला. अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी तो मंजूर झाल्याची घोषणा केली. दुपारी 2 वाजता राज्याचा सन 2025-26 वर्षाचा अर्थसंकल्प सादर करायचा असल्यानं 1:30 वाजता कामकाज स्थगित करण्यात आलं. त्यानंतर उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी राज्याचा अर्थसंकल्प सादर केला. या अर्थसंकल्पात पायाभूत सुविधांच्या भांडवली गुंतवणुकीला प्राधान्य देण्यात आलं असून राज्यातील सार्वजनिक हिताच्या योजनांचा समतोल साधताना कर्जाचा बोजा वाढणार नाही याची देखील काळजी घेण्यात आल्याचं पवार यांनी सांगितलं. सन 2025-26 या आर्थिक वर्षात जिल्हा वार्षिक योजनेअंतर्गत 20,165 कोटी रुपयांची भरीव तरतूद करण्यात आली आहे. गेल्या वर्षीच्या तुलनेत ही तरतूद 2,000 कोटी रुपयांनी अधिक आहे. सन 2025-26च्या अर्थसंकल्पामध्ये एकूण खर्चासाठी 7,00,020 कोटी रुपयांची तरतूद केली आहे. सन 2025-26च्या अर्थसंकल्पामध्ये महसुली जमा 5,60,964 कोटी रुपये आणि महसुली खर्च 6,06,855 कोटी रुपये अंदाजित केला आहे. परिणामी 45,891 कोटी रुपये अंदाजित तूट येत आहे. सन 2025-26ची राजकोषीय तूट 1,36,235 कोटी रुपये आहे, असं अर्थमंत्री अजित पवार यांनी सांगितलं.
11 मार्च रोजी दुसऱ्या सप्ताहातील प्रश्नोत्तरांच्या तासानं कामकाजाची सुरुवात झाली. चंद्रपूर जिल्ह्यात कोळसा खाणीमुळे शेतीच्या नुकसानीबाबत बंटी भांगडिया यांचा तारांकित प्रश्न गाजला. खनिकर्म मंत्री शंभूराज देसाई यांनी दिलेल्या उत्तरानं सदस्यांचं समाधान न झाल्यानं सदस्यांची एक बैठक घेऊन मंत्री देसाई यांनी या प्रश्नावर तोडगा काढण्याचं ठरवलं. विजय वडेट्टीवार, सुधीर मुनगंटीवार आदी सदस्यांनी या चर्चेत भाग घेतला. प्रश्नोत्तराच्या तासानंतर औचित्याच्या मुद्द्याद्वारे नाना पटोले यांनी अन्न आणि ग्राहक संरक्षण मंत्री धनंजय मुंडे यांचा राजीनामा झाला आहे किंवा नाही याची माहिती सभागृहात द्यावी अशी मागणी केली. देवेंद्र फडणवीस यांनी आता मुंडे मंत्रिमंडळाचे सदस्य नसल्याचं सांगितलं. त्यानंतर लक्षवेधी सूचनांचं कामकाज घेण्यात आलं. राज्यातील प्रार्थनास्थळे आणि इतर ठिकाणी असलेल्या भोंग्यांबाबत सरकारनं नियमावली तयार केली आहे. यासंदर्भात जबाबदारी निश्चित करण्यात आली आहे. संबंधित पोलीस ठाण्यातील पोलीस निरीक्षकांनी कारवाई केली नाही तर त्यांच्यावर कारवाई करण्याचा इशारा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिला. राज्यातील भोंग्यासंदर्भात प्रश्न देवयानी फरांदे यांनी विधानसभेत उपस्थित केला होता. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलं की कुठेही भोंगा लावताना त्याची परवानगी घेतली पाहिजे. हे भोंगे रात्री 10 वाजल्यापासून सकाळी 6 वाजेपर्यंत बंद असले पाहिजेत. सकाळी 6 ते रात्री 10 वाजेपर्यंत भोंगे लावता येणार आहेत. दिवसा भोंग्यांचा आवाज 55 डेसिबल आणि रात्री 45 डेसिबलपर्यंत असला पाहिजे. त्यापेक्षा अधिक मर्यादा असू नये असे निर्देश देण्यात आले आहेत, असं मुख्यमंत्र्यांनी स्पष्ट केलं. लक्षवेधीच्या कामकाजानंतर सन 2025-26 या वर्षाच्या अर्थसंकल्पीय मागण्यांवरील चर्चा पुकारण्यात आली. या चर्चेची सुरुवात करताना शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे नेते भास्कर जाधव यांनी विशेष करून कोकणाच्या प्रश्नावर भाष्य केलं. कोकणातील पर्यटन, फळबाग विकास, डोंगरी विकास या विभागांसाठी अर्थसंकल्पात कोणतीच तरतूद नसल्याचं त्यांनी सांगितलं. विजय वडेट्टीवार यांनी राज्यातील शेतकऱ्यांच्या सोयाबीन खरेदीसह हमीभाव तसंच कृषी विम्याच्या प्रश्नावर अर्थसंकल्पातून काहीच ठोस उपाययोजना करण्यात आल्या नसल्याबाबत लक्ष वेधलं. अर्जुन खोतकर यांनी यावेळी अर्थसंकल्पाबाबत अर्थमंत्री अजित पवार यांचं अभिनंदन केलं. राज्य सरकारकडून मराठवाड्यातील मोसंबी उत्पादकांसाठी अर्थसंकल्पात भरीव मदत देण्याची मागणी त्यांनी केली. याशिवाय मराठवाड्याच्या पाणी प्रश्नाकडे त्यांनी लक्ष वेधलं. 12 मार्च रोजी दुसऱ्या सप्ताहाच्या शेवटच्या दिवशी विशेष बैठकीत सकाळी 9:30 ते 10:45 दरम्यान लक्षवेधी सूचनाचं कामकाज घेण्यात आलं. त्यानंतर सकाळी 11 वाजता नियमित बैठकीचं कामकाज प्रश्नोत्तराच्या तासानं सुरू झालं. वडखळ येथील अंगणवाडी केंद्रात शालेय पोषण आहारात मृत उंदीर आढळून आल्याबाबत विजय वडेट्टीवार आणि अन्य सदस्यांचा प्रश्न गाजला. यावर लहान मुलांच्या शालेय पोषण आहाराबाबत कंत्राट देताना जबाबदार ब्रँडेड कंपन्यांकडून निविदा घेण्याचा विचार करावा असे निर्देश अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी दिले. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेच्या अंमलबजावणीबाबत रोहित पवार आणि अन्य सदस्यांच्या प्रश्नावर महिला आणि बालविकास मंत्री अदिती तटकरे यांनी उत्तर देताना ऑक्टोबर 2024 ते फेब्रुवारी 2025 दरम्यान देण्यात आलेल्या लाडक्या बहीण योजनेच्या लाभार्थ्यांची संख्या सातत्यानं वाढली असल्याचं सांगितलं. लक्षवेधीच्या कामकाजानंतर राज्याच्या सन 2025-26 या वर्षाच्या अर्थसंकल्पावरील सर्वसाधारण चर्चेला सुरुवात करण्यात आली. यावरील चर्चेला अर्थमंत्री सोमवारी उत्तर देतील.
राज्याचा अर्थसंकल्प अर्थराज्यमंत्री आशिष जयस्वाल यांच्याकडून विधान परिषदेत सादर. जात पडताळणी अर्जांमध्ये विद्यार्थ्यांना प्राधान्य देऊन 30 दिवसांच्या आत प्रमाणपत्र मिळवून देणार, सामाजिक न्यायमंत्री संजय शिरसाट यांची घोषणा. दुबई इथं झालेल्या ICC champions चषक स्पर्धा विजेत्या भारतीय क्रिकेट संघाच्या अभिनंदनाचा ठराव विधान परिषदेत पारित. MAHARASHTRA लोकसेवा आयोगाच्या तांत्रिक परीक्षा मराठीत घेण्यात येणार, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची घोषणा. शक्तीपीठ महामार्ग राज्याच्या हिताचा असून तो राज्य सरकार करणारच, अशी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची स्पष्टोक्ती. रेडी रेकनरच्या दरात 10% वाढ होणार असल्याची माहिती खोटी असून असा कुठलाही निर्णय झालेला नसल्याचं महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांचं स्पष्टीकरण. ही होती विधान परिषदेतील या सप्ताहातील क्षणचित्रे. अर्थसंकल्पीय अधिवेशनाच्या दुसऱ्या आठवड्याच्या पहिल्या दिवशी विधान परिषदेत अर्थराज्यमंत्री आशिष जयस्वाल यांनी अर्थसंकल्प सादर केला. पायाभूत सुविधा, उद्योग आणि गुंतवणुकीवर भर देणारा अंदाजित 45,891 कोटी रुपये महसुली तुटीचा तर 1,36,235 कोटी रुपये राजकोषीय तुटीचा, 7,00,020 कोटी रुपये अंदाजित खर्चाचा हा अर्थसंकल्प आहे. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेसाठी या अर्थसंकल्पात 36,000 कोटी रुपयांची तरतूद करण्यात आली असून वाढवण बंदराजवळ तिसरे विमानतळ उभारण्यासाठी 484 कोटी रुपयांची तरतूदही करण्यात आली आहे. महसूल विभागाकडून नुकतीच 29 अतिरिक्त जिल्हाधिकाऱ्यांची नियुक्ती करण्यात आली असून त्यातील 19 अधिकारी हजर झाले आहेत. त्यामुळे प्रलंबित प्रकरणांचा लवकरच निपटारा होईल असं आश्वासन सामाजिक न्यायमंत्री संजय शिरसाट यांनी दिलं. जात पडताळणी प्रमाणपत्रासाठी शिक्षण, नोकरी आणि निवडणुकीत उभे राहणारे उमेदवार यांचे अर्ज येत असतात. यामुळे विद्यार्थ्यांच्या अर्जांना प्राधान्य देऊन एका महिन्याच्या आत हे प्रमाणपत्र देण्यात येईल अशी घोषणाही यावेळी शिरसाट यांनी केली. सभागृहाचे नेते उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दुबई इथं झालेल्या ICC champions चषक जिंकलेल्या भारतीय क्रिकेट संघाच्या अभिनंदनाचा ठराव विधान परिषदेत मांडला. प्रस्तावाला विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी अनुमोदन दिलं. सदस्य भाई जगताप, शशिकांत शिंदे, श्रीकांत भारतीय, मनीषा कायंदे यांनीही भारतीय संघाचं अभिनंदन केलं. तगाई किंवा तत्सम थकबाकी न भरल्यानं MAHARASHTRA जमीन महसूल संहिता 1966च्या कलम 220 नुसार अशा जमिनींचा लिलाव होऊन त्या आकारीपड म्हणून शासन जमा करण्यात येतात. अशा जमिनी थकबाकीची देय रक्कम आणि त्यावरील व्याज 12 वर्षाच्या आत भरणा केल्यास मूळ खातेदारांना परत करण्याची तरतूद कायद्यात करण्यात आली आहे. तथापि याआधी अशा जमिनी मूळ मालकांना परत करण्याची तरतूद कायद्यात नव्हती. आता या जमिनी प्रचलित बाजारमूल्याच्या 5% रक्कम वसूल करून मूळ खातेदारांना किंवा त्यांच्या वारसांना परत करण्याची तरतूद करणारं MAHARASHTRA जमीन महसूल संहिता सुधारणा विधेयक 2025 सभागृहात पारित करण्यात आलं. MAHARASHTRA लोकसेवा आयोगातर्फे घेण्यात येणाऱ्या तांत्रिक परीक्षांसाठीची मराठी पुस्तकं उपलब्ध नसल्यानं ती मराठीत तयार करण्याचा कालबद्ध कार्यक्रम तयार करण्यात येईल आणि त्या परीक्षा मराठीत घेण्यात येतील अशी घोषणा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केली. सदस्य मिलिंद नार्वेकर यांनी उपस्थित केलेल्या तारांकित प्रश्नाच्या उत्तरादाखल ते बोलत होते. राज्य परिवहन महामंडळाकडून देण्यात येणाऱ्या विविध सवलतींची प्रतिपूर्ती राज्य सरकारकडून निधी देऊन करण्यात येते, परंतु प्राप्त निधी पुरेसा नसल्यानं ST कर्मचाऱ्यांचं वेतन, अधिकाऱ्यांची PF आणि ग्रॅज्युटीची रक्कम, भविष्य निर्वाह निधी, तसंच उपदान निधी विश्वस्त मंडळास रुपये 2214 कोटी 47 लाख अदा करणं बाकी आहे, अशी माहिती परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी दिली. सदस्य परिणय फुके यांनी उपस्थित केलेल्या प्रश्नावर ते उत्तर देत होते. तसंच मंत्रिमंडळ अस्तित्वात नसताना भाड्यानं बस घेण्याचा 1700 कोटी रुपयांचा कार्यादेश परस्पर कसा देण्यात आला याची चौकशी करण्याचे आश्वासन मुख्यमंत्री फडणवीस यांनी दिलं. प्लास्टर ऑफ पॅरिसच्या मूर्तींना पर्याय मिळावा यासाठी ज्येष्ठ शास्त्रज्ञ डॉक्टर अनिल काकोडकर यांच्या अध्यक्षतेखाली समितीची स्थापना करण्यात आली असून त्या समितीचा अहवाल येईपर्यंत प्लास्टर ऑफ पॅरिसच्या मूर्तींच्या वापराला मुदतवाढ मिळावी अशी विनंती MUMBAI उच्च न्यायालयाकडे करण्यात येईल, अशी माहिती मुख्यमंत्री फडणवीस यांनी दिली. गणेशोत्सव हा पारंपरिक पद्धतीनं साजरा व्हावा अशी सरकारची भूमिका असून दुसरीकडे पर्यावरणाची हानी होणार नाही याकडेही लक्ष दिलं पाहिजे, असं मुख्यमंत्र्यांनी अधोरेखित केलं. शक्तीपीठ महामार्ग राज्याच्या हिताचा असून तो राज्य सरकार करणारच, पण तो लादण्यात येणार नाही, अशी स्पष्टोक्ती मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिली. वर्धा, यवतमाळ, सांगली येथील हजारो शेतकरी या महामार्गाच्या बाजूने असल्याचंही फडणवीस यांनी सांगितलं. कोल्हापुरातील शेतकऱ्यांनी आझाद मैदानात शक्तीपीठ महामार्ग रद्द करण्यासाठी आणलेल्या मोर्चाबद्दल बोलताना त्यांनी ही माहिती दिली. शक्तीपीठ महामार्ग हा फक्त आस्थेच्या केंद्रांना जोडण्याचा प्रयत्न नसून विदर्भ आणि मराठवाड्याला पश्चिम MAHARASHTRA आणि कोकणाशी थेट जोडण्याचा निर्धार आहे. समृद्धी महामार्ग, शक्तीपीठ आणि MUMBAI गोवा महामार्ग पूर्ण झाल्यानंतर MAHARASHTRA त एक इंटिग्रेटेड कॉरिडॉर तयार होईल, असंही त्यांनी स्पष्ट केलं. रेडी रेकनरच्या दरात 10% वाढ होणार असल्याची माहिती खोटी असून असा कुठलाही निर्णय झालेला नसल्याची माहिती महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी दिली. 1 एप्रिल रोजी हा दर घोषित केला जाणार असून त्याआधी लोकप्रतिनिधींना त्यात काही बदल अथवा सूचना करावयाच्या असतील तर त्या करता येतील, असंही मंत्री बावनकुळे यांनी सांगितलं.